तर आत्ताची सगळ्यात मोठी आणि धक्कादायक बातमी येते पनवेलमधून. विकृत नागरिकांकडून देवदेवतांचा फोटो मूर्ती गटाराजवळ ठेवण्याचा हा धक्कादायक प्रकार घडला आहे. जागरूक नागरिकांनी लावली योग्य जागी विल्हेवाट. पनवेल शहरातील VA high school परिसरातील काही विकृत लोकांनी जुन्या देवांचे मूर्ती फोटो गटाराजवळ फुटपाथवर फेकण्याचा प्रकार केला असून याबाबत पत्रकार मित्र असोसिएशनचे उपाध्यक्ष निखिल गुंदेजा व राकेश आनंदे यांनी या मूर्ती त्या ठिकाणाहून काढून चांगल्या ठिकाणी विसर्जित केल्या. दरम्यान देव पूजायचे व त्यांना घरी ठेवायची लायकी नसेल तर देवांचा असा अपमान देखील करू नका असा सल्ला पत्रकार मित्र असोसिएशनचे उपाध्यक्ष निखिल गुंदेजा यांनी समाजाला दिला आहे. Bureau report, Kokansandhya, Panvel.
मी पत्रकार मित्र असोसिएशनचा उपाध्यक्ष निखिल गुंदेचा आहे. आज तुम्ही बघत असाल तर लोक फक्त देवाची पूजा ही जोपर्यंत स्वतःचा फायदा होत नाही किंवा स्वतःच्या गरजा पूर्ण होत नाही तोपर्यंतच करतात. आज पूर्ण विके हायस्कूलचे ते ह्या गटारीच्या मध्ये देवांना टाकलेले आहेत आणि गटारीच्या बाहेर सगळं फ्रेम ठेवलेलं आहे. आज आम्ही त्या उचलून या देवकुंडीच्या इथे ठेवलेल्या आहेत. याच प्रकारे आम्ही एक सांगू शकतो लोकांना की तुमची जर लायकी नसेल तर तुम्ही देवपूजा करू नका आणि देवांचा असा अपमान करू नका. असा अपमान देवांचा पत्रकार मित्र असोसिएशन सहन करणार नाही.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.